नुकतेच माजलगावला तहसीलदार म्हणून आलेले संतोषजी रोहीकर, माझे शहराचे अध्यक्ष आदरणीय खलीलजी पटेल, अच्युतरावजी लाटे, व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय आमचे ज्येष्ठ सहकारी नवाब पटेल साहेब, आपले आर्किटेक्ट जिल्हा क्रीडा अधिकारी चव्हाण साहेब आणि मान्यवर, सगळे मान्यवर, समोर बसलेले क्रीडाप्रेमी बंधू भगिनी आणि तरुण मित्रांनो, आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या क्रीडा संकुलाच्या कामाचा शुभारंभ झाला असं मी सर्वप्रथम जाहीर करतो. जवळजवळ चार कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी बँक खात्यामध्ये आलेला आहे. चार किती आहे चव्हाण साहेब?
चार कोटी सोळा लाख पासष्ट
चार कोटी सोळा लाख पासष्ट हजार इतका निधी या आपण वर्ग केलाय ना, तो बीएनसी कडे बीएनसी कडे वर्ग करायचा आहे ना, सध्या कमिटीकडे आहे, तो ताबडतोब आम्ही बीएनसी कडे वर्ग करू. आणि मला कॉन्ट्रॅक्टरला एवढंच सांगायचं, आर्किटेक्टला एवढंच सांगायचं की अतिशय दर्जेदार काम या ठिकाणी या क्रीडा संकुलाचं व्हावं. कुठेही क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज करू नये, मटेरियलमध्ये कॉम्प्रोमाइज करू नये, कारण हे क्रीडा संकुल तुम्हा आम्हालाच नाही तर आपल्या भविष्य भविष्यातील ज्या पिढ्या येणार आहेत, तरुण बांधव येणार आहेत, त्यांच्यासाठी हे क्रीडा संकुल आहे. आणि म्हणून चांगल्या पद्धतीचं यामध्ये मी आत्ताच नजर टाकत होतो तर पहिलं काम आहे संरक्षण भिंतीचं, ते अतिशय महत्वाचं आणि गरजेचं आहे. जवळजवळ आठशे तीस मीटर लांब संरक्षण भिंत या क्रीडा संकुलाला केलेली आहे आणि हे जागा ही जी आहे ती जवळजवळ अकरा एकर आहे अशी माझी माहिती आहे.
चार हेक्टर तेरा.
चार हेक्टर तेरा आर म्हणजे त्याच्याही पुढं मला म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये एवढी मोठी जागा क्रीडा संकुलसाठी दुसरीकडे उपलब्ध नाही, याचा पुरेपूर फायदा हा आपण घेतला पाहिजे. मी आपण नियोजन मी आर्किटेक्टला पहिल्याच मीटिंगमध्ये सांगितलं होतं की आपण हे दहा कोटी रुपयाचं तर ग्रँट कोणत्याही परिस्थितीमध्ये राज्य शासनाच्या वतीनं या ठिकाणी आणू, परंतु स्विमिंग पूल सारखा प्रकल्प आहे, आर्टिफिशियल रनिंग ट्रॅक आहे, आर्टिफिशियल क्रिकेटचं मैदान आहे. ह्या ज्या गोष्टी आहेत त्या सुद्धा आता केंद्र शासनाच्या मदतीनं या ठिकाणी उभा करता येतात. म्हणजे त्याला काही निधीची मर्यादा नाहीये. जितका मागाल, जितका नियोजन कराल तितका निधी. यासाठी जबाबदारीपूर्वक मी सांगतोय, कारण मी त्याचा अभ्यास केलेला आहे. खेलो इंडियाच्या माध्यमातून, आणि आता तर आपल्या खडसेताई त्या ठिकाणी आहेत. म्हणजे तुम्ही प्रस्ताव जेवढ्या, म्हणजे मला थोडी खंत आहे की या ज्या गतीनं प्रशासनाने पळालं पाहिजे त्या गतीनं प्रशासन पळत नाही. बरं, हळूहळू त्याला जागं करावं लागतं. हे झालं का, ते झालं का, हा प्रस्ताव गेला का, ते गेला का. परंतु खरं ही एक सुवर्ण संधी आहे आणि ही सुवर्ण संधीचा फायदा जर आपण करून घेतला तर एक आदर्श क्रीडा संकुल या ठिकाणी निश्चितपणानं उभा राहील, याच्याबद्दल माझ्या मनात कुठलीही शंका नाही. या ठिकाणी सूर्यतळ साहेबांनी भाषण केलं, लोकांचं आरोग्य टिकवायचं असेल तर प्रत्येकाने खेळाडू बनलं पाहिजे असं सांगितलं. ती सुविधा निर्माण झाल्यानंतर सूर्यतळ साहेब तुमच्या पोलिसाची परेड सुद्धा या क्रीडा संकुलमध्ये घ्या. ग्रामीण पोलीस, शहर पोलीस, डीवायएसपी पोलीस, सकाळी काही जण मी फिरायला जातो तेव्हा मला भेटतात, जरूर भेटतात, पोलीस व्यायाम करतात काही, पण मोजके हातावर बोटावर मोजण्या इतके. हा, म्हणजे तेच मी म्हणतो, ते बोटावर मोजण्या इतके आहेत. पोलिसांनी सुद्धा जनतेच्या रक्षणासाठी तंदुरुस्त राहायला पाहिजे, तरच संरक्षण चांगल्या पद्धतीने होऊ शकतं. आणि आपल्या सगळं हे शेजारी पोलीस कॉलनीच्या शेजारी हे क्रीडा संकुल होत आहे. मध्यंतरी मी डीवायएसपी साहेबांनाही सांगितलं होतं की हे क्रीडा संकुल झाल्यानंतर ते निश्चितपणानं त्याचा उपयोग करा. पोलिसाचं निर म्हणजे आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे, ते चपळ चित्त्यासारखे चपळ दिस झाले पाहिजेत, या दृष्टिकोनातून तुम्ही या क्रीडा संकुलाचा उपयोग करून घ्या. बाबूरावनी अनेक गोष्टीचा उल्लेख केला, मी काही त्याचा उल्लेख करणार नाही. गेले पस्तीस वर्ष या मतदारसंघाच्या राजकारणात, समाजकारणात काम करतोय. मला राजकारणात येण्याची प्रेरणा ही माझ्या वडिलांमुळे मिळाली.
त्यांच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये माजलगावचा प्रकल्प असेल, मांजरेचा प्रकल्प असेल, म्हणजे जवळजवळ अडीच लाख एकर जमीन सिंचनाखाली आणणारे प्रकल्प त्यांच्या काळात उभा राहिले. त्यांच्या काळामध्ये रस्ते, मूलभूत रस्त्याची विकास झाला. पूर्वी माजलगावला पूल नव्हता. अनेकांना आठवत असेल की नदीच्या होड्याच्या माध्यमातून लोकांना इथे रस्त्याचं काम झालं. बीड आपलं माजलगाव ते धारूर रस्ता असेल, बीड ते परळी रस्ता असेल, या ठिकाणी त्यांच्या काळामध्ये हे मूलभूत विकासाची मुहूर्तमेढ या ठिक-, या मतदारसंघामध्ये आणि बीड जिल्ह्यामध्ये रोवली गेली. मी त्याच मार्गावर चालत शेतकऱ्याच्या शेतीला पाणी मिळालं पाहिजे, गोदावरी नदीवरचे बॅरेज असतील, सिंदफणा नदीवरचे बॅरेज असतील किंवा अपर कुंडलिकेचा प्रकल्प असेल, अरणवाडीचा प्रकल्प असेल, मोरफळीचा प्रकल्प असेल, असरडोचा प्रकल्प असेल, अशा अनेक प्रकल्प, अरणवाडीचा प्रकल्प आहे, हे असे अनेक प्रकल्प आपण पूर्णत्वाला ने दिलेले आहेत आणि हजारो हेक्टर जमीन पाण्याखाली आणण्याचं काम आपल्या माझ्या आमदारकीच्या काळामध्ये सुद्धा झालेलं आहे. वीज मोठ्या प्रमाणामध्ये जवळजवळ पंचवीस एक सबस्टेशन मागच्या वीस वर्षाच्या काळात आपल्या मतदारसंघात आलेले आहे. म्हणजे एक सर्वांगीण विकासाच्या दृष्टीनं जे काही करता येईल ते करण्याचा या ठिकाणी आम्ही प्रामाणिकपणाने प्रयत्न केलेला आहे. एकच उदाहरण देईल की मी बावीस वर्षापूर्वी या ठिकाणी सिंदफणा पब्लिक स्कूल म्हणून इंग्रजी माध्यमाची शाळा सुरू केली. आज त्या शाळेमध्ये गेल्या बावीस वर्षामध्ये अनेक इंजिनियर तयार झाले, डॉक्टर तयार झाले, सी ए तयार झालेत, I I T ला काही मुलं गेलेत. म्हणजे एक शाळा काढल्यानंतर हजारो विद्यार्थ्यांना चांगलं जीवन जगण्याची संधी शाळेच्या माध्यमातून मिळत असते. पूर्वी हे एकमेव शाळा होती. बाबुराव या मतदारसंघामध्ये पंचवीसच्या वर इंग्रजी माध्यमाची शाळा आहे. म्हणजे अशा पद्धतीनं चांगली शिक्षणाची सोय झाली पाहिजे, हा विचार सुद्धा आपण या ठिकाणी केलेला आहे. असे अनेक कामं आहेत. आता बाबुरावने सांगितलेलं खरं आहे की आपले कार्यकर्ते बोलत नाही, आपण काय केलंय ते सांगत नाही, म्हणून आता ह्याच्यावरही उपाय आम्ही शोधलाय बाबुराव. आम्ही आता चांगले व्हिडिओ आपण केलेल्या कामाचे उद्यापासून वितरित करायला सुरुवात करणार आहे. रोज दोन तीन व्हिडिओ, म्हणजे आता कार्यकर्त्यांनी फक्त ते व्हिडिओ व्हायरल करावेत एवढं जरी केलं तरी म्हणजे उपकार आहेत आमच्यावर. स्वतः पहा, व्हायरल करा, ग्रुपमध्ये टाका, विकास कामं लोकांच्या पर्यंत गेली पाहिजे. काम आता या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांनी करावं. या मतदारसंघामध्ये निवडणूक जाहीर व्हायच्या आधीच निर्धार मेळावे व्हायला लागले. निर्धार, कुणी म्हणतं मी या पक्षाकडून लढणार, कुणी म्हणतं मी पक्ष सोडून लढणार, कुणी अजून काय काय, जवळजवळ कुणीतरी काल मी हिंगणीला गेलो होतो त्या ठिकाणी भाषणात सांगितलं की चौतीस लोक इच्छुक आहेत. अरे मी म्हणलं इच्छुकाला काय आहे, इच्छुक तर कुणी कोणाची इच्छा नाही. आज इथं मांडवात बसलेल्या प्रत्येकाला जर आमदार बनण्याची समजा संधी मिळाली तर काय ते नको म्हणणार आहे का? खरं सांगा, कोण नको म्हणणार आहे? प्रत्येकाला इच्छा असते मनामध्ये, आपणही आमदार व्हावं, आपणही खासदार व्हावं, आपणही मंत्री व्हावं. इच्छा असणं हे काय वावगं नाही, परंतु शेवटी मतदारसंघामध्ये लोकांच्या पुढे जाताना तुम्ही काय काम केलं हे तुम्हाला सांगावं लागणार आहे. हे सोपं नाही एवढं, हिशोब द्यावा लागतो लोकांना. पाच वर्षात आम्ही हे सांगितली कामं किती झाली याचा हिशोब जनता विचारत असते. आणि म्हणून इच्छुक असू द्या, त्याला काय गैर नाही, लोकशाही आहे. आता काही काही तर महाभाग स्वतःबद्दलच वर्णन करून सांगायला लागले, आपल्याला त्यांचं वर्णन करायची गरज सुद्धा नाही राहिली. कशाला आपण आपलं तोंड खराब करायचं, त्यांनी केलंय काय जे खराब करायचं होतं. त्याच्यामुळे अशा पद्धतीनं अनेक जण येतील, परंतु शेवटी निर्णय ही जनता घेणार आहे. आणि या ठिकाणी मला सांगायचंय की संपूर्ण भारत देशातील जी काही लोकशाही टिकून आहे, गेले पंच्याहत्तर पेक्षा सुद्धा जास्त वर्ष या देशामध्ये <clears throat> Doctor Babasaheb आंबेडकरांनी जी राज्यघटना लिहिली आणि त्या राज्यघटनेप्रमाणे हा देश चालतोय, ग्रामपंचायत पासून ते पार पार्लमेंट पर्यंत. त्याचं कारणच एक आहे की हा प्रत्येकाला दिलेला मतदानाचा अधिकार हा अतिशय मोठा अधिकार आहे आणि भारतातली जनता सुजाण आहे. इमर्जन्सी नंतर इंदिरा गांधीचाही पराभव करणारी ही जनता आहे. हे आपण कधीही विसरलो नाही पाहिजे की इंदिरा गांधी सारखं व्यक्तिमत्व सुद्धा या जनतेने पराभूत केलेलं आहे. त्याच्यामुळं निश्चितपणानं सुजाण जनता नेहमी चांगली निवड करत असते, योग्य माणसाची निवड करत असते. आता कधी कधी चुकते निवड. दोन हजार चौदाला असाच अनुभव आपल्याला आला बाबूरावजी, हे त्याच्यात प्रमुख होते. हे बोलले नाही आता बदल करून बघायचंच आहे. मला आनंद आहे बघा, त्याच्यात दुःख मानण्याचं काय काम आहे. बघितला आणि पहिला पश्चाताप तर बाबूरावलाच करायची पाळी आली. मग बाकी जनतेचं तर बाजूला ठेवू आपण. म्हणजे बदल करायला हरकत नाही, पण तो बदल चांगल्यासाठी व्हावा. म्हणजे तुलना करून आपण योग्य उमेदवाराची निवड करताना आपणच आपल्या हाताने आपल्या पायावर धोंडा पाडतोय का एवढाच विचार करावा आणि निवड करावी, एवढी विनंती मी करतो. आपण सर्वजण या कार्यक्रमाला.